शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सुट्टी आहे यांना आणि निघालेत. आज कुठे निघाले ते स्वतःच सांगते. कुठे चाललाय तुम्ही?
मी काय रामकृष्ण हरे, विठ्ठल विठ्ठल. व्हिडिओ शूट करायला
दिंडी येते इकडे आमच्या इकडे पालखी,
पालखी दिंडी वगैरे सगळं येऊ लागले हडपसरला. त्यामुळं मी माझ्या चॅनलवरती सोलापूरचा गणेश पाटील या चॅनलवरती ते व्हिडिओ असणार आहेत ह्यावरने, त्यावरती व्हिडिओ काढण्यासाठी मी चाललो आहे.
त्यामुळे सगळं
आता ऑलरेडी उशीर झालेला आहे,
नऊ साडेआठ वाजले वाजले तो तो
झालं झालं.
क्रियांश अजून झोपला आहे. क्रियांश रात्री उठला होता, परत तो चार वाजता झोपला, त्यामुळे तो आता उठेल वाटत नाही. रात्री तो उठून तुमच्याजवळ येऊन झोपून गेला.
मला गार झोप लागली होती,
आणि एक तुम्ही कुस पण बदलली एका अंगावरनं दुसऱ्या अंगावर, मग त्याला वाटलं उठले पप्पा म्हणून तो परत इकडं आला. <laughs> येऊन हो दोन तीन वेळा तर बोलला, म्हणलं आता झोप मोड होती आता.
मला त्याने आलेलं माहीतच नाही. झोपले, मला लई झोप लागली होती चांगलीच.
हम्म. चालेल तर मग यांचा नाश्ता पण झालेला आहे, मी नाश्ता केलेला आहे, मी अजून काही खाल्लेलं नाही आहे. आणि चला मी पण आवरून घेते क्रियांश उठण्या अगोदर. माझी पण
कसे
असे चळचळ करायला लागले.
वाटतं का तुम्हाला तिथं झोप नाही झाली म्हणून?
नाही झाले झोप, खरंच नाही. दीडला उठलेला क्रियांश चारला झोपला, खरंच चारला झोपला. माहिती आहे, मी लय वैतागली होती.
मला
चला जावा तुम्ही, मी आता खाऊन घेते काहीतरी. स्वयंपाक पण बनवायचा आहे, स्वयंपाक पण नाही बनवला अजून. लवकर जाग येते मला, पण आज आली होती पाच वाजता, परत बघून मी झोपले कारण एवढं त्रास होत होता मला. सगळं मॅनेज.
व्हिडिओ बघायला विसरू नका माझ्या चॅनलवरती जाऊन.
हां, सोलापूरचा गणेश पाटील रे.
खरंच तुम्ही जितकंही लांब असला तरी तुम्हाला इथलं दर्शन तुम्हाला माझ्या चॅनलवरून भेटणार, माझ्या व्हिडिओवरून भेटणार आहे तुम्हाला. तर नक्की व्हिडिओ बघायला विसरू नका, माझ्या चॅनलवर जायला विसरू नका, सोलापूरचा गणेश पाटील. वाटलंच ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी काय लिंक देतो, लिंक देतो. वाटलंच तुम्ही या चॅनलच्या डिस्क्रिप्शन म्हणजे या आजच्या ब्लॉगच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिथून तुम्ही जाऊन पण बघू शकता. तुम्हाला सर्च करता आलं नाही तर सोलापूरचा गणेश पाटील. Okay done.
मी दिलाय थोडंसं ओवा आणि बडीशोपचं पाणी दिलंय.
वारा येतंय आणि परत
हम्म.
कधी कधी देत असते, जर समजा त्याला कधी त्याचं पोट वगैरे साफ नाही झालं क्रियांशचं, तर सकाळी त्याला किंवा आदल्यामधल्या वेळेमध्ये जसं वेळ भेटेल तसं त्याला ओवा आणि बडीशोप असं उकळून थोडं पाण्यामध्ये टाकून चांगलं उकळून घ्यायचं आणि मग ते पाणी कोमट करून त्यांना द्यायचं प्यायला. तर त्यांनी पोट वगैरे पण साफ होतं त्यांचं, जे मी आधीपासून करत होते. शाबास शाबास, बघू इकडे मम्माकडे. शाबास शाबास शाबास, वा वा वा, परफेक्ट. तोच वाजवत आहे, एक नंबर, सुंदर सुंदर. हे बघ, हा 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 हा, क्रियांशी, पिऊ दीदी, क्रियांश, क्रियांशी तू उभर, दीदी शेजारी उभर, उभर उभर इथं पिऊ, पिऊ इथं उभर, पिऊ इथं उभर, इथं उभर, उभर इथं.
त्यांच्या गळ्यात टाक. ह्याने छानलं मांजराला असं जोरात, मग बाहेर निघली ती.
ये क्रियांशी तू उभा राहा, फोटो काढू आपण. ये जा पिऊ इथे, ये बस इथे. हात काढ, हात काढ, ते ड्रेसवर जाते.
हात काढ, हात काढ.
अरे मग नको पळू ना, तर मग घेऊन जाणार नाही. शाबास, ओके. निघालो होतो आम्ही आता जस्ट, पण एवढा आता पाऊस चालू झालाय, आता कसं जायचं? जवळच जायचंय पण चालत जायचं होतं, पण आता एवढ्या पावसात कसं जाणार? खूप गर्दी आहे, आवाज तर येणारच नाही. तर अशी खूप गर्दी होती. अजून जे आहे पालखी यायला बराच वेळ बाकी होता आणि त्यावेळेस मग क्रियांश अगदी नको नको करत होता, म्हणजे त्याला अजिबातच थांबत नव्हता. पहिल्या पहिल्यांदा खेळला त्यांच्याबरोबर, थोडं बसला शांत, पण खाली पण त्याला सोडता येत नव्हतं कारण नुकताच पाऊस पडून गेला होता, खाली सगळं ओलं झालं होतं.
आणि तो किती वेळ असं कडेवर बसणार, थोडा वेळ खाली सोडले पण तो हे बघा लास्टला शेवटी शेवटी तो अगदी घरी चल घरी चल म्हणून हट्ट करून बसला. खूप थांबवण्याचा प्रयत्न केला पण शेवटी काही तो थांबला नाही. तर या प्रकारचं जेवढं मला त्याचा रडण्याचा आवाज पण येत असेल, मग तो रडण्याचा रडायला चालू केला. मग त्यानंतर मग आम्ही दोघे पण म्हणलो की जाऊया आता. आता चाललोय आम्ही खाली आणि ज्या गोष्टीसाठी गेलो होतो ती गोष्ट झालीच नाही, कारण क्रियांश एवढा म्हणजे दोन मिनटं पण तो थांबेना तिथं. त्यामुळं मग रश्मी पण म्हणाली जाऊ दे चल आपण जाऊ, काय उपयोग नाही, अजून खूप लांब होती त्यामुळं अजून एवढा वेळ तर तो थांबलाच नसता. पण ते मुलांचं भलतंच काहीतरी झालं, गेलो दर्शनाला आणि ह्यांचं काहीतरी वेगळंच झालं. खेळणी घ्या, आईस्क्रीम खा, चॉकलेट घ्या, ठीक आहे, पण तिथं जाऊन तर आलो. चला आता घरी जातो.
क्रियांश इकडे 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 इकडे.
हा तिथं डॉक्टर काका काय बोलले तुला?
ते बघा आता पालखींचं दर्शन घेण्यासाठी गेले होते दोघं. ते दर्शन तर बाजूला राहिलं, यांचं काय चाललं खाऊ पिऊ काय काय मस्त काय काय केले, किती दीपू ते काय काय मागवले, सगळं चॉकलेट. त्याचं दात खराब व्हायचे ना, दात किडायचे. एक क्रियांश इकडे ये. हो ए आमचं मा वारकरी बघा ये, त्याचं टाळ बघा तिकडं कसं फेकलंय. त्याला लागलं फक्त आईस्क्रीम खायचं आणि चॉकलेट खायचं, हेच चाललंय फक्त.
ते पण खायचं.
क्रियांश विठ्ठल विठ्ठल म्हण, इथं म्हण, इथं इथं <laughs> तर हा विठ्ठल विठ्ठल जोरात म्हणायचं. हा टाळ घे तुझी, ते कसं घेतो टाळ मी कसं सांगितलं तुला. त्याला बघा आता, हा कसं गळ्यात घालायचं. Okay very good. आणि कसं वाजवायचं टाळ, नीट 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 दोन्ही हाताने नीट पकडायचं. हा व्हेरी गुड,
हा शाबास शाबास बेटा शाबास.
नीट पकडा दोन्ही हाताने. हा दोन्ही हाताने व्हेरी गुड. कसं व्यवस्थित पकडतं बघा ते सांगितलं तर. हा
अरे नाही सुटतंय आमचं टाळ.
टाळ सारखं त्याला हे होतं.
हा बोला.
हा हा विठ्ठल विठ्ठल म्हणा,
हा हा हा
विठ्ठल विठ्ठल. आमचा वारकरी बघा, छोटा वारकरी आमचा.
छोटा वारकरी आमचा,
आले बापले, आले बापले, आले आले, आता बरोबर वाजत आहे कसं.
पाटलांचा वारकरी. मस्त वाजवत आहे ना.
आले बापले, आले बापरे, अरे बापरे, अरे बापरे, किती जोरात. अरे छान छान, very good very good very good.
Photo काढ, फोटो तसा.
हा ओ हो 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 हो. मग विठ्ठल विठ्ठल म्हणा की तसंच, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं तसंच म्हणा. माऊली माऊली म्हणा.
म्हणा.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
एवढा मोठा कुठं म्हणते त्याने?
काय रे म्हणते ते.
ज्ञानोबा माऊली तुकाराम म्हणतात. म्हणा माऊली माऊली म्हणा. बस झालं झालं, एवढंच असतं आमचं. बस झालं, हेच खूप झालं आम्हाला.
संपलं संपलं. क्रियांश उठलाय आत्ताच आणि बसलो आता आम्ही जेवायला. कंटाळा आला मला तर आज, खूप कंटाळा आला. क्रियांश झोप झाली, जरा फ्रेश केलं त्याला आणि मग बसवलं ते खायला. अजून स्टार्ट केलं नाही त्यांनी आणि ह्यांनी तर स्टार्ट करून पण टाकलं.
मी आज खूप बिझी आहे.
त्यांचे व्लॉग एडिटिंग ते चालू आहे. तर मी पण जेवून घेते आणि आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
दुसरी.